ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नांदेड जिल्ह्यामधील अनेक गावामध्ये जी 4 दिवसांपासून सतत पावसामुळे ढगफुटी, अतिवृष्टी झाली आहे, अशा ढगफुटी आत्तापर्यंत कधीच झाली नव्हती आणि शेतकरी आता मरण अवस्थेमध्ये आलेला आहे. त्याला जर जगवायचं असेल आणि आत्महत्या होऊ द्यायच्या नसतील तर तात्काळ शासनानं ओला दुष्काळ जाहीर करावा आणि एकरी 50,000 रुपयांच्या मदतीची घोषणा करावी. तसेच बऱ्याच शेतकऱ्यांचे जनावरं देखील दगावली आहेत, तसेच घरामधील अन्नधान्य वाहून गेलं आहे, त्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी लक्ष्मीकांत आशीर्वाद कदम पाटील वायकणीकर यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे केली आहे.
आम्हाला काहीच नाही बघा, चक गेले, वावर गेले, शेत गेले, पेरून बी फायदा नाही, काहीच नाही बघा. चक आता काहीच ओला दुष्काळ काय आहे, इकून तिकून पेरलं तर त्याला वाहून गेलं, पेरणी काहीच नाही, पेरलं कोरडीमध्ये तर ते बी वाय करण्या गेलं. काय करते माणूस? मदत करा आम्हाला, झालं फक्त.
आम्ही नांदेडच्या कलेक्टर ऑफिसला इथे आलो असतो. कलेक्टर साहेबांची काही आमची भेट झाली नाही. कलेक्टर साहेब दुष्काळग्रस्त भागाच्या दौऱ्यामध्ये असल्यामुळे आमची आज उपजिल्हाधिकारी आंबेकर साहेबांची भेट झाली आहे. त्या भेटीमध्ये आम्ही शासनाला अशी सरकारला आम्ही अशी मागणी केली की आम्हाला एकरी आत्ता 50,000ची अत्यंत गरज आहे. आम्हाला पंचनामे नको, मागच्या वर्षी जे पंचनामे झाले त्या पंचनाम्याचे अजून आम्हाला पैसे मिळाले नाही. तरी शासनाने गंभीर दखल घेऊन आता येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्हाला सरसकट 50,000 रुपयाची मदत करावी अशी एक आम्ही विनंती केलेली आहे. आणि तसंच जे ओला दुष्काळ जाहीर करावा अत्यंत सर्व नांदेड जिल्हा. तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आमचे जे जनावर आहे, गुरं ढोरे, घरातील अन्नधान्य सगळं आमचं वाहून गेलेलं आहे. आता फक्त शेतकऱ्याच्या अंगावर कपडे राहिलेले आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्याजवळ आता काही राहिलेलं नाही. शेतकऱ्याची जर आत्महत्या होऊ द्यायची नसेल, त्याचं जर पाप सरकारला घ्यायचं नसेल तर येणाऱ्या काळामध्ये अत्यंत असे कर्जमाफीचा निर्णय घ्यावाच लागणार, म्हणजे घ्यावाच लागणार शासनाने, आणि अन्यथा भयानक संकट आहे शेतकऱ्यावर. आमच्या शेतातले सर्व पिके वाहून गेले, काहीच राहिलं नाही शेतकऱ्याजवळ. पहिली पेरणी केली कोरड्या दुष्काळामुळे गेली, दुसरी पेरणी केली ओल्या दुष्काळामुळे. आता काय पेरावं आणि काय खावं हे सगळ्यात मोठा आमच्याकडे प्रश्न राहिलेला आहे. गुरे ढोरे सुद्धा आमचे वाहून गेलेले आहे. किनवट माहूरमध्ये अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. शासनाने गंभीर दखल घ्यावी अशी मी विनंती करतो.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.